सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आज आमच्या गावामध्ये, आसपासच्या खेड्यामध्ये मी आध्यात्मिक कार्य करत आहे आणि प्रथमतः मी लोकांनी सांगतो की मी लोकांना मनचं काय सांगत नाही. लोकांनी जे आध्यात्मिकमधलं मी जे ज्ञान देतोय ते मी आमच्या मनचं न देता मी पवित्र बायबलमधून देतोय. आणि जर का लोकांनी असं वाटत असेल की बाबा हा महाराज लोकांनी काय चुकीचं शिकवतोय, तर मी लोकांना विनंती करतो की तुम्ही आम्हाला बरोबर काय आहे ते सांगा. आणि परंतु आमची एक आट अशी आहे की तुम्ही आमचं काय न बोलता तुम्ही आम्हाला शास्त्रातून शिकवायला पाहिजे. आज लोकांना आम्ही काय म्हणतो काय शिकवत नाही, जे काय शिकवतोय ते पवित्र बायबलमधून शिकवतोय. आज समजा हे खोटं आहे तर तुम्ही आम्हाला खरं काय ते सांगा. तुम्ही आम्हाला खरं शिकवा की बाबा तुम्ही 4 वेद घ्या, 18 पुराण घ्या, रामायण घ्या, महाभारत घ्या, भगवद्गीता घ्या, पाहिजे असलं तर तुकाराम गाथा घ्या, ज्ञानेश्वरी घ्या, पुराण घ्या, कुराण घ्या, अशा जे शास्त्र अशा शास्त्रामध्ये आम्हाला तुम्ही शिकवा की बाबा हे खरं नाही, हे खरं आहे, हे खोटं नाही, हे खोटं आहे. आणि मग तुम्हाला ते सत्य समजणार. आज लोकांनी ह्याला एक वेगळं रूप दिल्यात आणि ते वेगळं रूप दिल्यात ते कशा दिल्यात, धर्माचं दिल्यात. हे लोकांच्यामध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रचार करल्यात. तर मी तुम्हाला सांगतो, ह्या पवित्र बायबलमध्ये ख्रिश्चन धर्माचा उल्लेखच नाही. हे ह्या पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत तुम्ही वाचा आणि तुम्ही ख्रिश्चन हा शब्द लिहिलेला दाखवा. त्यात आम्ही उद्यापासून सांगायचं बंद करतो. विषय समजून घ्या. हा जो प्रचार आहे तुमचा जीव वाचवायचा प्रचार आहे. आणि आज आम्ही लोकांना खोटं शिकवतोय तर तुम्ही आम्हाला खरं शिकवा, पण शास्त्रातून शिकवा. आणि आम्ही जे प्रश्न तुम्हाला जे विचारतोय त्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला तुम्ही शास्त्रात द्या. तर तुम्हाला मी सांगतो, तुम्ही आम्हाला 1 लाख कोटी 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 प्रश्न विचारा, तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर ह्यात मिळणार. आणि एका प्रश्नाचं जर तुम्हाला ह्यात उत्तर नाही मिळालं तर आम्ही परत ह्याचा प्रचार करणार नाही आणि आम्ही ह्याच्याबद्दल कोणाला शिकवणार नाही. विषय समजून घ्या. येणारा काळ फार भयानक आहे आणि ह्या प्रचार जो आहे तो तुमचा जीव वाचवायचा प्रचार आहे. आणि विषय समजून घ्या, येणाऱ्या काळात लोक फार वाईट मारणार आहेत आणि त्या वाईट मारणाऱ्यांना कोण मरू नयेत हीच देवाची इच्छा आहे. आणि परत मी तुम्हाला विनंती करतो, आम्ही जर लोकांना चुकीचं शिकवले असं कोणाला वाटत असेल तर त्यांनी आम्हाला बरोबर काय आहे ते शास्त्रातून शिकवा. तुम्हाला पण सत्य समजेल आणि आम्हाला पण सत्य समजेल खरोखर. आणि ह्या चॅनल कोण नवीन असेल तर त्यांना आम्ही विनंती करतो की आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला अनेक आध्यात्मिक माहिती मिळेल आणि सत्य तुम्हाला समजेल. धन्यवाद. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.